माझी तिकीट मीच कापणार असे म्हणणारे sudhir mungantiwar यांना लोकसभेची चंद्रपूर जिल्ह्यातून उमेदवारी भाजपने जाहीर केली. आता थेट जनता तुमची दिल्लीची वाट कापणार हे निश्चित आहे, अशी प्रतिक्रिया राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी चौदा मार्चला दुपारी बारा वाजता दिली. नव्या संसद भवनातील दरवाजात लावलेले लाकूड चंद्रपुरातील आहे, तिथून मला जाण्याचा प्रसंग येऊ नये अशी मला भीती वाटते अशी प्रतिक्रिया मुनगंटीवार यांनी दिली होती. ते लाकूड भाजपच्या जंगलातील नव्हते, ते चंद्रपुरातील आहे. मुनगंटीवार यांची इच्छा नसताना त्यांच्या गळ्यात ही वरमाला टाकण्यात आली असून त्यांचा दिल्ली जाण्याचा मार्ग कठीण आहे अशी प्रतिक्रियाही विजय वडेट्टीवार यांनी यावेळी दिली.
नाही, मुनगंटीवारांना कधी बळीचा बकरा केला काय असं आता वाटायला लागलंय, कारण माझी तिकीट मीच कापणार म्हणले, आता त्यांची तिकीट पक्षाने कापली नाही, पण जनता त्यांची दिल्लीची जाणारी वाट मात्र अडवेल की काय किंवा कापेल, हा येणारा काळ सांगेल. आता मी काय यावर अधिक बोलणार नाही, पण बिचारांना अनिच्छेने त्यांची त्यांची इच्छा नसताना जबरदस्तीनं त्यांच्या गळ्यात ही वरमाला घातली असं सगळं त्यांच्या चेहऱ्यावरून दिसतंय. ते म्हणालेत काल की मी चंद्रपूरचा लाकूड नव्या संसद भवनाला दिला आणि त्या दरवाजातून मला प्रवेश मिळेल. तर असं आहे की लाकूड चंद्रपूर जिल्ह्यातला आहे, तो लाकूड काही भारतीय जनता पक्षाच्या जंगलातला किंवा प्रांगणातला नाही आहे. त्यामुळं जिल्ह्यातील जनता त्या लाकडाच्या प्रवेशातून कोणाला निवडून देतील तर चंद्रपूरमध्ये निश्चितपणे ते काँग्रेसचा, कारण तो जिल्हा पूर्णतः काँग्रेसचा जिल्हा आहे, काँग्रेसच्या वातावरण आहे. आम्ही तीन आमदार आहोत, भारतीय जनता पक्षाचे केवळ दोनच आमदार तिथे आहेत. विधान परिषदेचे दोन आमदार सुद्धा आमचेच आहेत. आम्ही त्यांना ताकद आमची काँग्रेस असल्यामुळे निवडून आलेली आहे.